नमस्कार, मी ॲडव्होकेट गुणाजी मोरे. आज मी अशा एका व्यक्ती सोबत आहे, त्यांची बऱ्याच जणांना कदाचित ओळखही असेल, तेवढी प्रसिद्धी त्यांची आहे. म्हणजे आम आदमी पार्टी म्हणलं की आपल्याला दिल्लीचे अरविंद केजरीवाल आठवतात, तसं पुण्यामध्ये आम आदमी पार्टी म्हणलं की आपल्यासोबत जे आपले व्यक्तिमत्व बसलेले आहेत ते म्हणजे सुभाष करांडे साहेब हे आपल्यासोबत आहेत. त्यांचं भरपूर मोठं कार्य हे आम आदमी पार्टीसाठी आहे आणि या आम आदमी पार्टीच्या पूर्वीही त्यांनी बरंचसं असं मोलाचं कार्य, सामाजिक कार्य त्यांनी केलेलं आहे. त्या सर्व कार्याचा लेखाजोखा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या मुलाखतीच्या माध्यमातून आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते.
मला एक सांगा की आज पुणे शहरामध्ये तुमची पुणे शहर सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि नुकतीच नियुक्ती झाली, याबद्दल थोडक्यात मला सांगा की तुम्हाला कसं वाटतं?
खूप आनंद होतोय. आपण जे कार्य केलं स्वतः त्यातला त्याचा मोबदला म्हणून जे हे सचिवपद निवडलं किंवा निवडून आलो ते मला आनंद वाटतोय त्याचा.
ओके, आनंद तर असणारच आहे तुमचा, तो आनंद आम आदमी पार्टीतल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना पण असणार आहे, कारण तुमचं मी ऐकलेलं असं आहे की तुम्ही मागच्या बारा वर्षापासून काम करतायत असं ऐकलेलं आहे, ते खरं आहे का?
चल.
तुमच्याकडूनच जाणून घ्यायचं आपल्याला. तुमचं
मी आम आदमी पार्टीमध्ये गेल्या तेरा वर्ष, बारा तेरा ते चौदा वर्ष मी आम आदमी पार्टीमध्ये आहे. जसं पहिलं अण्णा हजारेंचं आंदोलन होतं, अण्णा हजारेंच्या आंदोलनातून नंतर अरविंद केजरीवालांनी नवीन पार्टी सुरू केली, आम आदमी पक्ष. तेव्हापासून मी त्यांच्यासोबत आहे. त्यांच्या पहिल्या इलेक्शन झालं, दुसऱ्या इलेक्शनमध्ये मी त्यांच्यासोबत होतो, अरविंदजी केजरीवाल यांच्यासोबत होतो इलेक्शनमध्ये. त्यावेळी सत्तरपैकी सदुसष्ट सीट आले होते. तेव्हापासून मी त्यांच्यासोबत असेल तर आजपर्यंत त्यांच्यासोबत आहे.
म्हणजे दिल्लीचे जे आम आदमी पार्टीचे सर्वात जे अध्यक्ष आहेत अरविंदजी केजरीवाल यांच्या यांचा सहवास तुम्हाला सुरुवातीपासून लाभला असं म्हणायला हरकत नाही. आताच तुम्ही जसं म्हणाले की मी सुरुवातीपासून त्यांच्यासोबत आहे, मग तुम्ही त्यांच्यासोबत येण्याचा म्हणजे सोबत सहवास जो आला तो कुठल्या म्हणजे चळवळीतून आला आणि नेमका कसा तुमचा सहवास लाभला अरविंदजी केजरीवाल साहेबांसोबत?
मी अरविंद केजरीवालांचा भ्रष्टाचार मुक्त म्हणून जे त्यांनी आंदोलनामध्ये सहभागी घेतला आणि त्यावेळी काँग्रेसचं राज्य होतं, मोठा भ्रष्टाचार होता. नंतर ते पाहून की याला कोणीतरी न्याय देते, कोणतरी हे करतंय, त्यासाठी त्यांना साथ देण्यासाठी मी त्यांच्यासोबत होतो.
बर, आता हा झाला मुद्दा आम आदमी पार्टीचे अरविंदजी केजरीवाल यांच्या सोबत सहवास लाभल्यानंतरचा भाग. याच्यापूर्वी जर मागे जर थोडंसं बघितलं तर नेमकं तुम्हाला ही म्हणजे काय मागचं त्याच्या पाठीमागचं इकडे राजकारणाकडे येण्याचं आणि तुमचं कार्य काय नेमकं?
तेच भ्रष्टाचार चालू आहे, तो व्यवस्थित होत नाहीये, सामान्य नागरिकांना मूलभूत गरजा लागत नाहीये, जसं अरविंदजींनी पाणी, लाईट, आरोग्य, शिक्षण याच्यावरती जे काम केलंय त्याचा ते पाहून आपण जास्तच याच्यामध्ये काम करावं आणि लोकांना न्याय मिळवून द्यावा त्या उद्देशाने मी पार्टी संघ काम करतो.
आता तुम्ही गेल्या तेरा वर्षापासून आम आदमी पार्टी सोबत आहेत, त्याचबरोबर विविध सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, तर हे काम करत असताना असा एखादी प्रसंग तुम्हाला आठवतो का की आपण एखाद्याचं नाही का त्यांना आपण न्याय मिळवून दिला याचं समाधान आपल्या मनाला वाटलं आणि त्याचं समाधान हे आजही तुम्हाला ते एक स्मरणात आहे की खरंच मी त्या व्यक्तीला मदत केली आणि त्यामुळं मला समाधान वाटतं?
माझं तसं मी पुण्यामध्ये असताना भरपूर ठिकाणी जे भ्रष्टाचार आहे त्याच्या विरुद्ध लढलो. त्याच्यातले एक उदाहरण, एक संघटना चालू केली, आम आदमी रिक्षा संघटना. त्यांचे जे ओला उबेरच्या विरुद्ध लढाई होती, उपोषण होतं, त्या संघ मी त्यांच्याबरोबर राहून मी त्या संस्थेचा एक संस्थापक म्हणून होतो. दुसरी संघटना श्रमिक विकास संघटना, जी कामगारासाठी लढते, वाहतुकीसाठी लढते, त्यांच्या संघही होतो. त्यावेळी मी त्यांच्याकडून महाराष्ट्राचा सचिव म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या प्रश्न आर टी ओकडे असतील ते प्रश्न सोडवण्यात मोठा आनंद झाला.
मी मी तुमच्याबद्दल असंही ऐकून आहे की तुम्हाला अण्णा हजारे यांचा पण सहवास लाभलेला आहे, मग ते त्याची सुरुवात कशी झाली आणि कसं काय त्यांचा सहवास तुम्हाला कसा वाटला?
अण्णा हजारेंचं जे आंदोलन होतं दिल्लीला जंतर मंतरवर, त्याच्यानंतर जे त्यांनी आंदोलन केलं होतं त्यांच्या स्वतःच्या राळेगण सिद्धी गावामध्ये, त्यावेळी ते उपोषणला बसले होते, त्यावेळी त्यांच्या संघ मी तीन दिवस होतो.
बरं, खूपच म्हणजे तुमचं मोलाचं कार्य म्हणायला हरकत नाही. परंतु आता आम आदमी पार्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये एक स्वतंत्र पक्ष म्हणून कुठलीही म्हणजे काय म्हणतात युती न करता राजकारणात येत आहे, तर याच्यात याच्याबद्दल थोडक्यात तुम्ही सांगाल का की नेमकं कसं आम आदमी पार्टी म्हणजे तयारी कशी आहे आणि काय कार्य म्हणजे कसं करणार आहे?
आम आदमी पार्टी सर्वांसोबत होते, आघाडी संघ होते. त्यावेळी विधानसभा पण महाराष्ट्रात लढली नाही, लोकसभाही नाही लढलेली. त्यावेळी एवढं क्लिअर राहून सुद्धा काँग्रेसने त्यांना मोठा धोका दिला. त्यामुळे आत्ता महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, जिल्हा परिषद ज्या निवडणुका आहेत नगरपंचायतच्या, त्या आम्ही स्वबळावरती लढू म्हणून अरविंद केजरीवालना आमचे आत्ताचे प्रभारी प्रकाश जरवाल यांनी पत्रकार परिषद घेऊन डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळे आम्ही स्वबळावरती स्वतंत्र लढणार आहोत.
बरं, आता हा झाला महाराष्ट्रापुरता स्थानिक स्वराज्य संस्थेचा मुद्दा. पण आता तुम्हाला नुकतीच शहरातली पण जबाबदारी तुमच्याकडे जबाबदारी म्हणून आलेली आहे पदा पदनियुक्ती केल्यामुळं. यापूर्वी तुम्ही निस्वार्थपणे काम करत होतात, याबद्दल मला थोडीशी माहिती आहे. ते आमच्या जे दर्शक आहेत त्यांना पण जाणून घ्यायचं आहे की तुम्ही निस्वार्थपणे म्हणजे कुठल्याही पदाची अपेक्षा न करता काम करत होतात, तर म्हणजे कसं तुम्हाला कसं काय ते जमतं?
मी आतापर्यंत जेवढे कामं केले ते पदासाठी नाही, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी केले. त्यामुळे मी पदासाठी बिलकुलच काम करत नाही. आत्ताही मी निवडणुकीची तयारी म्हणून जवळजवळ तीस ते पस्तीस बैठका घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या भागातनं, वेगवेगळ्या प्रभागातनं पुणे शहरामध्ये. ते सगळे झाल्यानंतर माझं काम पाहून तिथल्या अध्यक्षांनी म्हणा, कार्याध्यक्ष महाराष्ट्राचे, यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी मला सचिव पदाचे बहाल केले.
मग आता पुणे महानगरपालिका जी निवडणूक येणारी आहे त्या निवडणुकीचं नियोजन म्हणजे आम आदमी पार्टी पूर्ण पुणे शहर करीलच, परंतु तुमच्यावर जी जबाबदारी सोपवलेली आहे तर ते तुम्ही कशा प्रकारे पुढे नेणार आहात?
मी सर्वांना संघ घेऊन सर्वांना मदत करून त्यांना योग्य गायडन्स, कुठे काही मदत लागत असेल, इलेक्शनची काही माहिती असेल, फॉर्म भरण्याची असेल, या सगळी माहिती मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाणार.
आता एक छोटासा लास्ट आणि शेवटचा प्रश्न विचारतो. आम आदमी पार्टी ही महाराष्ट्रात नवीन नाही. तुम्ही म्हणलं की यापूर्वी सीटा लढवल्या होत्या, सदुसष्ट सीटावरती मला वाटतं तुम्ही बोलले, तर त्या तो लोकांना थोडाफार माहिती असेल, परंतु आता जो मतदार राजा आहे आणि विशेष करून दिल्लीचं जे काम बघून, पंजाबचं जे काम बघून जो महाराष्ट्रातला मतदार वर्ग आहे जो आम आदमीकडे आकर्षित होत आहे किंवा आम आदमी पार्टी हे त्यांना एक आयडल वाटतं पार्टी म्हणून, तर तुम्ही त्या मतदारांना आणि इतर मतदारांना जे मग विरोधी पक्षातले असतील, मग इतर कुठल्याही पक्षाचे असतील, त्या मतदारांना तुम्ही काय याच्यातून संदेश द्याल आम आदमी पार्टी म्हणून?
आम आदमी पार्टी म्हणून पुण्यामधले आरोग्य, शिक्षण याच्यावरती आम्ही भर देणार आहे. आरोग्य हे सर्वांना फ्री होईल. सरकारी ज्या आता नियोजनात आयोजन असताना त्याच्या त्याच्या सवलती, त्याच्या ज्या फायदा मिळणार आहे तो सगळा मिळवून देणार आहोत. आणि शिक्षणावरती पण सगळ्यात जास्त शिक्षणावरती भर, जसं अरविंद केजरीवाल म्हणले, प्रत्येक मुलगा, प्रत्येक मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे, हे वाक्य घेऊन आम्ही पुढे जाणार.
धन्यवाद काका. आणि सर, तुम्हाला नियुक्तीबद्दल पहिल्यांदा माझ्याकडनं अभिनंदन तुम्हाला की तुमची नियुक्ती झाली, तुमचं कार्य असंच आणखीन वृद्धी म्हणजे वाढत राहावं. आणि मी आमच्या व- दर्शकांना पण सांगू इच्छितो की महाराष्ट्रातलं राजकारण जे यापूर्वीचं आणि आत्ताचं, आणि यापूर्वीचा जो राजकारणाचा इतिहास आहे आणि आत्ता जे महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये नव्याने काही गोष्टी येतात, या सगळ्यामध्ये जर कुठला पक्ष जर म्हणजे चरित्र संपन्न आणि कार्याने जर कुठला पक्ष असेल तर सर बरेच जण म्हणतात की आम आदमी पार्टी आहे. यांच्याकडून मला बरीचशी माहिती मिळाली आता की आम आदमी पार्टी शिक्षण, आरोग्य, स्त्रियांचे प्रश्न, बस व्यवस्था जी पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे यावर फोकस करणार आहे. तर मी अ, या चॅनलच्या माध्यमातून किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या मतदार राजांना पण सांगू इच्छितो की योग्य उमेदवाराला मतदान करा. जय हिंद.